गणपती बाप्पा मोरया गणेशोत्सवाची धामधूम सुरू झाली आहे आणि या आनंदाच्या क्षणी अभिषेक जैन युवा उद्योजक आणि आर एस कंस्ट्रक्शनचे इंजिनियर यांच्या वतीने आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा गणरायाच्या कृपेने तुमच्या प्रत्येक स्वप्नाला मिळो नवी दिशा आणि जीवनात यश आनंद आणि समृद्धीची भरभराट हो काय आहे अरे मुंबई मध्ये काय अटक वाली काय कसला गाड्या अरे मुंबईमध्ये मराठे आणत मराठे शेतकरी गरीब गोर गरीब कष्टकरी मजूर आणि असलं काय अंद आहे मारतो काय मराठ्यांना आता गोळ्या घालता अशा काय ते काय भाऊ भाऊ काय ते काही नाही दूर धूर दूर आहे का उत्तर द्यायला तयार नाही त्यांची भी चूक नाही म्हणा त्यांना आदेश देत त्यांची बिचारायची काय चूक आहे अजून काय काय आणलंय मारायला आम्हाला मराठ्यांना मारायला अजून काय काय आणलं इथं काय हे काय माग काय नाही ह्यांची काय चूक आहे ह्यांची चूक नाही नाही अरे आपलं करू दे आता काय आपल्याला मारता काय मग आपल्याला आता का आणलं मग धूर मुंबईच्या सर्व मराठा समाजाला आव्हान आहे असं कुठलंच कृत्य करू नये की ह्यांना एखादा चान्स भेटाव शंभर टक्के काल पटलानी सगळ्यांनी शांत राहा आणि शांत राहा सगळ्यांनी काय म्हणणं खर तर मराठा इतका संयम आहे की अठ्ठावन्न मुख मोर्चा हो करणारा मराठा समाज आहे चाचणी तर आवाज येईल असं मराठा समाज आहे पण त्यांच्या संयमाचा अंत पाहू नका गेल्या कित्येक वर्षापासून मराठ्यांच्या लेखनावर अत्याचार होत आहे पण त्या अत्याचाराच्या विरोधात म्हणून दादा सारंगी पाटला सरकार निष्कलंक माणूस लढतोय आणि त्याच्या पाठीमाग महाराष्ट्रातल्या प्रत्येक उमऱ्यातला एक मराठा या ठिकाणी सरकारला दाद मागण्यासाठी आलाय आणि तुम्ही या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्या मराठा समाजावर दबाव आणण्याचा प्रयत्न करा दारुमुळे गाडे या ठिकाणी आणून आम्ही दहशतवादीत का आम्ही आतंकवादीत का आम्हाला मारण्यासाठी या गाड्या आणल्यात का लक्षात घ्या अंतरवली सराटीत माझ्या माईमाऊलीचं जे रक्त काढलंय ना त्याचे परिणाम तुम्ही बोगताय पण आता जर मराठ्यांच्या केसाला जर धक्का लागला ना आत्ता भारत पेट्रोल निश्चब्द सांगतो